दरम्यान पंकजा मुंडेंवरून विनायक राऊतांनी टोला लगावलाय. भाजपने इतर पक्षातील लोकांना घेऊन पंकजा मुंडेंवर अन्याय केलाय. पंकजांना फक्त पक्ष निरीक्षक पद देऊन त्यांची बोळवण केली आहे असं त्यांनी म्हटलंय. भाजपला पंकजांचा विसर पडणं म्हणजे गोपीनाथ मुंडेंचा अपमान करण्यासारखं आहे अशी टीका ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी भाजपवर केली आहे.
हे पंकजा मुंडे ह्या मुंडे परिवारावर भारतीय जनता पक्षाने खूप अन्याय केलेला आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने या महाराष्ट्रातल्या जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजींचं योगदान भाजपाच्या वाढीसाठी जे होते ते सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याचा विसर पडला आणि पंकजा मुंडेंना मागच्या काही वर्षापासून अडगळीत फेकून देण्यात आलं होतं. आता केवळ ते पक्ष निरीक्षकाच्या पदावर त्यांची बोळवण करणं हा खऱ्या अर्थाने स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचाच अपमान.